हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज जो व्हिडिओ म्हणजे मी करते आहे त्याचा विषय फार गंभीर आहे. गंभीर म्हणजे कसं आहे, आजकालची तरुण पिढी. तर आता तरुण पिढी म्हटल्यावर म्हणजे ते वय काय आहे की साधारण चौदा पंधरापासून सतरा अठरा वर्षापर्यंतची ही मुलं मुली. आता ह्याच्या पुढची आहेत ती आपण म्हणू मॅच्युअर झाली आहेत, पण ह्या मुलांना म्हणजे नुकतीच ते वयात आलेली असतात आणि त्यांना काही बरं वाईट समजत नाही. आणि हे मला का सांगायचं आहे, तर हा व्हिडिओ प्रत्येक पाल्यांनी म्हणजे आईवडिलांनी, आजी आजोबा घरात असतील तर आजी आजोबांनी आणि घरात जे कोणी वरिष्ठ असतील त्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला समजेल की म्हणजे प्रत्येकाची मुलं असे असतील असं नाही. आणि मुला मुलींनी पण बघा, वयात आलेल्या मुला मुलींनी पण हा व्हिडिओ जरूर बघा. का तर आई वडील कष्ट करतात, मुलांना म्हणजे शाळा कॉलेजमध्ये पाठवतात आणि तिथूनसुद्धा त्यांना खूप मोठ्या मोठ्या फिया भरून क्लासेसला घालतात की नाही आपला मुलगा चांगला शिकला पाहिजे, की त्याचं भवितव्य चांगलं झालं पाहिजे किंवा मुलगी पुढे छान शिकली पाहिजे, तिचं भवितव्य चांगलं असलं पाहिजे, म्हणून ते क्लासेसला घालतात. तर आमचं घ आम्ही राहतो तिथे आमची पुढची खिडकी आहे, त्याच्यासमोर आमचं सोसायटीचं गार्डन आहे. त्या गार्डनची जी फेन्सिंग वॉल आहे तिथे असे छोटे मोठे टेम्पो वगैरे लागलेले असतात संध्याकाळच्या वेळेला, आणि त्याच्या पुढे रस्त्याच्या बाजूला ती जी बिल्डिंग आहे तिथे क्लासेस असतात. तर हे दहावी बारावीचे क्लासेस असतात किंवा हे बी कॉम वगैरे हे जे मुलं असतात ग्रॅज्युएशन करणारे त्यांचे पण क्लासेस असतात. तर आमच्या ते क्लासेस आणि मागे आमची गल्ली आहे, तर त्या गल्लीमध्ये कायम, कारण आमच्यासमोर ओपन स्पेस आहे त्यामुळे तिथे कोणाचं घर वगैरे नाही आहे, तर कायम मुलं मुली तिथे असतात आणि जे बघायला नको ते सगळे प्रकार आम्हाला बघायला मिळतात. कधी कधी तर माझी नात असली तर आम्ही खिडकी लावून टाकतो की नुसतं येतात, हग करणं, किसिंग करणं हे आता नॉर्मल झालं आहे. कारण आपण बघतो की सगळीकडे आता पिक्चर आणि व्हॉट्सॲप आणि यूट्यूब वगैरे हे सगळं म्हणजे ह्याच्यामुळे ना आता खूप मुलं बिघडायला लागली आहेत. तर हे नॉर्मल म्हणाय म्हणायचं म्हणजे हे पण असं रस्त्यावर करू नये, पण हे जे प्रकार चालतात हे आपण म्हणूया चला हे नॉर्मल आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन एकदा मी असंच संध्याकाळी बघितलं की एक टेम्पो उभा होता आणि त्याच्या मागे चार पाच मुली होत्या आणि मला भाजीला जायचं होतं म्हणून मी खाली उतरले. खाली उतरल्यावर मला बघितल्यावर त्या मुली टेम्पोच्या मागे गेल्या. आता मी म्हटलं जर मी त्यांच्या तिकडे जाऊन बघितलं तर त्यांना चांगलं नाही वाटणार, म्हणून मी पुढे गेले आणि मला असं परत का वाटलं कोणास ठाऊक की नाही काहीतरी इथे वेगळं दिसतंय, म्हणून मी पुढे गेले आणि टेम्पोच्या मागच्या बाजूनी येऊन मी वळून बघितलं की मागे काय चाललंय. तर अक्षरशः म्हणजे तुम्हाला खोटं सांगत नाही की एका मुलीच्या हातात बिअरची बाटली होती, दोघींच्या हातात सिगरेट होत्या आणि ती बाटलीतले घोटघोट प्रत्येकजणी पीत होत्या आणि हे क्लासेस बुडवून हे मागे आल्या होत्या आणि हे धंदे करत होत्या, सिगरेट ओढत होत्या. आणि ह्या अशाच एक पंधरा सोळा वर्षाच्या मुली, आता आईवडील एवढी फिया भरून त्यांना पाठवतात आणि हे या मुलींना कसं काय वाटत नाही बरं. त्या सगळ्या मुली होत्या, म्हणजे आज पूर्वी आपण असं मुलींना कसं म्हणायचं की सातच्या आत घरात आलं पाहिजे किंवा, पण आजकाल तसं होत नाही. क्लासेस आणि हे कॉलेज आणि हे याच्यामुळे मुलांना खूप वेळ बाहेर राहावं लागतं. पण ठीक आहे, पण हे बघितलं आणि माझाच माझ्यावर विश्वास बसेना, मलाच कळेना की अरे काय हे, म्हणजे आपण म्हणतोय की एकविसाव्या शतकाकडे प्रगतीकडे आपण चाललोय आणि ही प्रगती. त्याच्यानंतर हे झालं. मग मी त्या मुलींना ओरडले, तर ओरडल्यावर त्यांनी ती बाटली लपवली आणि मी म्हटलं हे बघ मी प्रत्येकीचे फोटो काढते आणि म्हटलं मी व्हायरल करते फोटो हे तुमचे, आणि मग कोणाचे आईवडील असतील किंवा कोण ओळखीचे नातेवाईक असतील त्यांना हे फोटो दिसतील. त्या मुली इतक्या पटकन पळाल्या तिकडनं की मला एक मोबाईल, म्हणजे मी त्यांना धमकी देण्यासाठी बोलले, पण मोबाईल मी असा काढायला पर्समध्ये हात घातला आणि त्या मुली धावत धावत त्या गल्लीतनं निघून गेल्या. तसंच आधी ना हल्ली ती मुलं दिसत नाही. हल्ली ना एक मुलगा आणि एक मुलगी यायचे, बरं चांगल्या घरातले होते ते, म्हणजे चांगल्या फॅमिलीतले होते आणि त्या मुलांच्या वागण्यावरनं गाड्या बिड्या घेऊन यायचे आणि आमच्या समोरच तिथे ओपन स्पेस असल्यामुळे गाड्या तिथेच लावायचे. आणि मुलगा आधी आला तर तो गाडी लावायचा आमच्या गल्लीच्या कॉर्नरवर, म्हणजे तिकडे एक दुकान आहे पानाचं, तिकडनं सिगरेट घेऊन यायचा. ती मुलगी आली की दोघे सिगरेट पेटवायचे, दोघांच्या हातात दोन सिगरेटी, आणि गल्लीमध्ये आमची आतली गल्ली असल्यामुळे तिथे ट्रॅफिक नाही आहे, तर तिथे फिरत फिरत ते दोघं सिगरेट ओढायचे. आता हे प्रकार बघितल्यावर म्हणजे ज्यांच्या घरात आता लहान लहान म्हणजे असं वयात आलेली मुलं मुली आहेत, काय अट्रॅक्शन असतं ना ह्या गोष्टींचं, हे अट्रॅक्शन असतं मुलांना, वाईट गोष्टी पटकन अट्रॅक्ट होतात. तर ते फिरायचे, मग त्यांची कंप्लेंट वगैरे केली, बरंच काय काय झालं आणि मग आता हल्ली ती मुलं दिसत नाही, मुलगा आणि मुलगी दिसत नाही. बरं नुसतं सिगरेट ओढायचे नाही, तर ते यायचे तिथे बसायचे आणि त्यांचे काय प्रॉब्लेम असतील, त्यांचे जे काय हे झालेले असतील तर त्यांची भांडणं चालायची. भांडणं झाली, भांडणं संपली की थोडा वेळ भांडायचे एकमेकाशी, जोर जोरात ओरडून बिरडून बोलायचे आणि ते झालं की एकमेकाला हग करणार, सॉरी म्हणणार आणि इतकं मोठ्याने चालायचं की आम्हाला घरात ऐकायला यायचं. बरं, हे झालं. त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला सांगते, ए मध्ये तो कुठचा मराठी पिक्चर आलेला की त्याच्यात तो झोपडपट्टीमधला मुलगा असतो आणि मुलगी चांगल्या घरातली असते, मला नाव आठवत नाही आता, पण सेम तसंच एक मुलगी यायची, दिसायला अतिशय सुंदर आणि चांगल्या घरातली होती, कारण तिचे कपडे रोज खूप छान असायचे, तिचे कपडे खूप छान असायचे, तिची गाडी होती छानपैकी, ती तिची बाईक घेऊन यायची आणि तिकडे येऊन उभी राहायची. आणि मग हा मुलगा यायचा ना, हा आमच्या इकडची जी वस्ती आहे म्हणजे काहीतरी म्हणजे झोपडपट्टी आता म्हणत नाहीत, तर त्या वस्तीतली मुलगा यायचा आणि त्याच्या कपड्यावरनं, त्याच्या वागण्यावरनं, त्याच्या बाकीच्या स्टाईल सगळं ह्याच्यावरनं लगेच त्याचं हे समजत होतं. तर तो यायचा, मग त्या दोघांचं इतकं गुलगुल गुलगुलू चालायचं, तिच्याबरोबर तिच्या एक दोन मैत्रिणी असायच्या, ह्याच्याबरोबर एक दोन मुलं असायची, मग ते कुठेतरी लांब जायचे, मग या दोघांचं चालायचं. म्हणजे मला इतकं असं वाटलं की ही चांगल्या घरची मुलगी आहे आणि हिने थोडासुद्धा विचार करू नये की अरे माझे आई-वडील किंवा मला जे वाढवलंय किंवा मला जे संस्कार दिलेत आणि आज तू त्या मुलाच्या मागे लागून तू लग्न करून तिकडे झोपडपट्टीत गे, लग्न तर दूरचंच राहिलं, पण तू राहू शकशील का त्याच्याबरोबर, हा पण विचार करायला पाहिजे ना. तर ते काही नाही, ते यायचे यायचे बरेच दिवस यायचे, नंतर मग ते बंद झाले. सुरुवातीला आम्ही ओरडायचो, पण ह्यांना ओरडलं तरी काहीही फरक पडत नाही. आणि आत्ता अगदी दोन दिवसापूर्वी मी बघितलं, अगदी तेरा चौदा वर्षाची मुलं मुली, म्हणजे त्यांना इतकी कवळी लहान मुलगी होती ती, तर असेच दोन मुलं दोन मुली आले आणि आधी गप्पा मारल्या, हसले, थोडंसं काहीतरी लाजत बिजत त्या मुलींनी काय हे केलं. बरं, संध्याकाळी आम्ही चहा वगैरे घ्यायला खिडकीत बसतो, त्यामुळे आम्हाला तर ते सगळं दिसतं. ते झालं आणि नंतर मग झालं ह्यांचं सुरू, दोघांनी एकमेकाला हग करणं, किसिंग करणं हे सुरू झालं. बरं, हे म्हणजे ही गल्ली आहे, इथे राहतायत, सोसायटी आहे, बाकीचे लोक बघतात, लहान मुलं असतील तर ते बघतात, लहान मुलांच्या मनावर परिणाम होतो आणि ह्यांना काही फरक पडत नाही. बरं, हे करण्याचं हे वय आहे का? तुम्ही आधी शिका, मोठे व्हा आणि तुमचं आधी पायावर उभे राहा, कमवायला शिका. आई वडिलांच्या फिया, आई वडिलांचे पैसे असे वाया घालवताय तुम्ही, हे त्याचं त्यांना काहीही वाटत नाही. आणि चक्क येतात, असं काहीतरी करतात, थोड्या वेळाने जातात. म्हणजे त्यांची जी क्लासची वेळ असेल, क्लास बुडवूनच येत असतील, कारण क्लासच्या नंतर आले तर आईवडील विचारतील ना की बाबा इतका वेळ झाला तू कुठे होतीस, किंवा मुलाला विचारतील तू कुठे होतास. मुलगा काहीतरी सांगू शकतो की मित्राबरोबर गेलो होतो, की इकडे गेलो होतो, तिकडे गेलो. मुलीवर नाही म्हटलं तरी थोडं आईवडिलांचं लक्ष असतं वेळ झाली की, तर तेही खोटं बोलतातच, पण ते वयच असतं, थोडंफार खोटं बोललं तर चालतं. पण हे हे प्रकरण बघितलं आणि मग मला असं वाटलं की खरंच आता हे काय आहे, म्हणजे जगामध्ये काय चाललंय हे. आता हे हे तर खूप म्हणजे असं हे. मग माझा मुलगा मुलगा एकदा मला काय म्हणाला, अगं आई तू बाहेरच्या जगात बघ, तुला माहीत नाही आहे, आमच्या जिथे ऑफिस वगैरे आहे तर तिथे तिथली जी हॉटेलं असतील आहेत, म्हणजे एक कॉर्नरवर हॉटेल आहे, म्हणजे सगळा संध्याकाळच्या वेळेला त्या मुला मुलींचा घोळका असतो आणि सगळ्यांच्या हातात सिगरेटी असतात. बियर पिणं, सिगरेटी पिणं, नंतर ह्याच्यामध्ये पबमध्ये जाणं रात्रीच्या वेळेला, हे आईवडील कसे पाठवतात ह्याचाच मी विचार करते की आपल्या मुलीला मुलाला की माहिती असायला पाहिजे ना आपल्याला. बरं ठीक आहे, मी म्हणते की अगदी आता ऑफिसला वगैरे जात आहेत तर ते आपल्याला सांगणार की ऑफिसची पार्टी आहे, आम्ही जातोय वगैरे, पण हे चौदा पंधरा वर्षाची मुलं असं करतात म्हणजे काय म्हणायचं. आणि खरंच म्हणजे मला हे मी सगळं बघितलं ना, माझं असं डोकं सुन्न झालं की म्हणजे आईवडील एवढं कष्ट करतात. काय काय लोकांची इथे परिस्थिती नसते म्हणजे मुलांच्या फिया भरायची. आजकाल प्रायव्हेट ट्युशनच्या फिया काय कमी आहेत का, केवढ्या फिया असतात त्यांच्या, ह्या सगळ्या फिया भरतात. बरं वडील कष्ट करतात, बरं वडील कष्ट करतात त्याच्यातनं पण नाही हे सगळं झालं तर म्हणून मग आई काहीतरी कामं करते आणि हे असे कष्ट करून मुलांना शिकवतात का आता आपली मुलं मोठी व्हावी, चांगली शिकावी, त्यांना चांगली नोकरी लागावी, त्यांचं भवितव्य घडावं म्हणून आईवडील हे सगळं करतात. आणि हे सगळं बघितल्यावर मला खरंच वाटलं की प्रत्येक आईवडिलांनी आपल्या पाल्याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्यांना ओरडून धमकावून असं नाही चालत, पण लक्ष असलं पाहिजे. मुलाच्यात आणि मुलीच्यात आईचं एवढं लक्ष असलं पाहिजे की थोडा जरी तिच्यात फरक पडला, एखाद दिवस ठीक आहे, पण काही वागण्यात फरक दिसला, तिचं मन चलबिचल दिसलं, तिच्या वागण्यात काही हे दिसलं की आईला कळलं पाहिजे. एवढं आईचं लक्ष पाहिजे आपल्या मुलांकडे ह्या वयात. एकदा त्यांना सगळी समज आली ना की मग आपण जास्त त्यांची काळजी करायची नाही. पण हे वय फार धोक्याचं असतं. म्हणूनच एक म्हणतात ना, सोळावं वरीस धोक्याचं गवाई धोक्याचं, असं एक गाणं होतं.
पण सोळा काय आता तेरा चौदा वर्षाची मुलं पण हे हेच करतात. बरं, ह्या वयात प्रेम म्हणजे प्रेम काय कळतं, प्रेम काय आणि काय काय आकर्षण असतं, फक्त आकर्षण. आणि हे आकर्षण असतं ह्याच्यामुळे तुमचं आयुष्य वाया जातं. फोटो काढतात, व्हिडिओ काढतात आणि मग हे सगळे फोटो पुढे मागे दाखवून ब्लॅकमेल केलं जातं. किती किती काय काय प्रकार होतात आपण बघतो, म्हणजे आपण सिरियलमध्ये बघतो, पिक्चरमध्ये बघतो, क्राईम पेट्रोल बघतो, त्याच्यामध्ये बघतो. हे मुल हे असं का होतं, क्राईम का होतं? कारण हे त्या ज्या वेळेला मुलांना कळायला पाहिजे त्यावेळेला ते अजिबात लक्ष देत नाहीत, वाहून जातात. एक थ्रिल असतं, थ्रिल की मी काहीतरी वेगळं करते किंवा मी काहीतरी वेगळं करतो, हे एक थ्रिल असतं. आणि हे थ्रिल असतं त्याच्यामुळे ही मुलं मुली स्वतःच्या आयुष्याचा विचार करत नाही आणि मग आयुष्य बर्बाद झालं ना की त्यांना मग पश्चाताप होतो, पण त्यावेळेला ती वेळ निघून गेलेली असते. म्हणून माझं एवढंच सांगणं आहे की दरडावून, धमकावून किंवा ओरडून हे असं काही होत नाही. आईचं किंवा वडिलांचं, वडिलांना जर वेळ नसेल, त्यांचं ऑफिसचं काम, बाकीच्या सगळ्या गोष्टीत वेळ नसेल, तर आईचं हे कर्तव्य आहे. जरी ती जॉब करत असली, काही करत असली, मुलांना पैसा पुरवणं म्हणजे कर्तव्य संपलं असं नाही. मुलांकडे पूर्ण लक्ष देणं हे आपलं कर्तव्य, आईचं कर्तव्य आहे. आणि तिने पूर्ण लक्ष दिलं पाहिजे, इतकं प्रेमाने त्यांना घेतलं पाहिजे. ह्या वयात ओरडून तर काहीच फायदा नाही, प्रेम इतकं दाखवलं पाहिजे की बाई काही झालं ना तू मला सांग, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या बरोबर आहे. एवढी त्या मुलांना खात्री झाली पाहिजे. एवढी जेव्हा खात्री होईल तेव्हा त्यांचंच मन त्यांना खातं की नाही नाही आपल्या आईला सांगायला पाहिजे. आता मी माझ्या मुलांना हेच सांगितलेलं, तुम्हाला काय म्हणजे हे असेल, करायचं असेल, काही असेल तर बाहेर ना मला नाही कळता कामा, तुम्ही स्वतः मला आधी सांगितलं पाहिजे म्हणून. आणि असं जर आपण मोकळेपणा पण त्यांना दिला पाहिजे, मोकळेपणा दिला पाहिजे आणि थोडा धाक पण असला पाहिजे. तर असं म्हणजे प्रेम असलं पाहिजे, म्हणजे नुसता धाक नाही, प्रेम असं असलं पाहिजे की ते मुलांचं मन खाल्लं गेलं पाहिजे की अरे आपण हे चुकीचं करतोय, हे आपल्या आईला कळलं तर तिला किती वाईट वाटेल, हे मुलांना कळलं पाहिजे. आणि हे कळण्यासाठी तशी परिस्थिती तुम्ही लहान म्हणजे मुलं जेव्हा एक सा सा सात आठ वर्षाची होतात ना तेव्हा घरातलं वातावरण, नंतर आजूबाजूच्या परिस्थिती, बरं काही ना गोष्टीरूपी त्यांना सांगितलं पाहिजे किंवा जे काही घडतंय दु आयुष्यात, दुनियेत जे घडतंय आहे ते घडतंय हे लपवून नाही ठेवायचं मुलांपासून. मुलांना सांगायचं, दाखवायचं, हे बघ हे असं झालं आणि त्याच्यामुळे हे हिचं आयुष्य आता बर्बाद झालंय, ह्याच्यातनं आपल्याला काय शिकायचंय, कोणाचं बरोबर आहे कोणाचं चूक आहे हे त्यांनाच विचारायचं, म्हणजे त्यांना तेवढी अक्कल येते असं मला तरी वाटतं. हां, तर बघा, म्हणजे तुम्हाला कसं आपल्या मुलांना सांभाळायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. पण मला असं वाटतं की हे मी डोळ्या देखत जे बघितलेलं आहे आणि नुसतं एकदा नाही, मी खूप वेळा हे बघितलेलं आहे की मुलं क्लासला म्हणून जातात, कॉलेजला जाणारी मुलं कॉलेज बंक करतात, क्लास म्हणजे हे बंक करून ते असे मा बाहेर येतात आणि हे सगळे धंदे करतात. बरं तुम्ही सांगा, चौदा पंधरा वर्ष हे बियर वगैरे पिऊन सिगरेटी ओढण्याचं वय आहे का? हे का म्हणजे हे काय मिळतं ह्याच्यामध्ये? तुम्ही एक एक दोन दोन घोट प्रत्येकजण, हां ते कुठेतरी पिक्चरमध्ये बघितलेलं असतं, बाटली घ्यायची तोंडाला लावायची, ह्याची बाटली त्याला, त्याची बाटली त्याला, ह्यानी सिगरेट ओढायची त्याला द्यायची, त्यांनी त्याला, त्यांनी त्याला. हे एक थ्रिल असतं, बाकी काही नसतं. ह्याच्यातून तुम्हाला काय मिळतं का? काही मिळत नाही. आणि तुमचं पोट भरत नाही आणि पुढचं तुमचं आयुष्य पण घडत नाही. म्हणजे ह्याच्यात जर तुम्ही आत्ता पडलात तर तुमचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं आणि तुमचं आयुष्य घडत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मुला मुलींनी पण बघा आणि मुला त्यांच्या आईवडिलांनी पण बघा, आजी आजोबा असतील तर त्यांनी पण बघा. आजी आजोबा घरात असणं गरजेचं आहे. त्यांचा थोडासा तरी मुलांना प्रेमरूपी धाक असला पाहिजे. आईचा पण प्रेम प्रेमाने धाक असला पाहिजे. नुसता धाक म्हणजे असं नाही झालं पाहिजे की आई ओरडली आणि मग मग मुलं असं जर आपण केलं ना तर मग मुलं काय करतात, घरामध्ये खोटं बोलतात आणि बाहेर काहीतरी वेगळंच करतात. त्यामुळे असं झालं नाही पाहिजे. मुलांना मोकळीक पण दिली पाहिजे, पण इतकी मोकळीक दिली नाही पाहिजे की ते वाहवत जातील. त्यामुळे बघा, आजची पिढी आहे ती उद्याचा आपला म्हणजे हे घडवणार आहे. तर त्या पिढीला असं वाया जाऊन देऊ नका. जे मी बघितले, जे सत्य आहे, माझ्या डोळ्यांनी बघितले ते मी तुम्हाला सांगते. तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या वयात येणाऱ्या मुलांना, आणि अगदी वयात आल्यावर ह्या गोष्टी नाही करायच्या, मुलं सहा सात वर्षाचे असल्यापासून त्यांना घडवायचं असतं, म्हणजे लहानपणापासूनच घडवायचं असतं, पण हे घडवायचं असतं गोष्टी रूपे, वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगून, हे सांगून त्यांना त्यांना कळलं पाहिजे चांगलं काय वाईट काय, आपण हे करतो हे बरोबर आहे का. आणि हे क करायचं वयच नाही आहे. मला तर वाटतं की मुलं मोठी झाली ना, हे झाली ना, त्यांना जर काही प्यायचं आहे म्हणजे सिगरेट ओढायची आहेत, हे ओढायचं आहे, तर आईवडिलांनी सांगावं की तुला ओढायचे आहे मला सांग, मी आणून देते, तू ओढ, पण बाहेर कुठेही लपून छपून करायचं नाही. एवढी जर त्यांना मोकळीक दिली ना तर मला नाही वाटत मुलं वाया जातील. हा माझा अंदाज आहे किंवा मला हे वाटतं. बघा तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर आता काय करायचं ते तुम्ही ठरवा. मी जे बघितलं ते तुम्हाला सांगितलं. धन्यवाद.